लोकसभेचा रणसंग्राम झी चोवीस तासचा हा निवडणूक विशेष कार्यक्रम आज ठाणे लोकसभा मतदारसंघात होतोय. ठाणे मतदारसंघातील जनतेच्या मनात काय आहे, विकासाचे प्रमुख मुद्दे काय असतील, कोणते प्रश्न आतापर्यंत सुटले आहेत, कोणते प्रलंबित आहेत, या सगळ्यावर बिनधास्त आणि थेट मतं मांडण्याची संधी जनतेला आज मिळणार आहे. या कार्यक्रमासाठी मतदारसंघातील विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी आणि जागरूक मंडळी उपस्थित असणार आहेत. या संदर्भात आपण अधिक जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी कपिल राऊत यांच्याकडून. कपिल, नेमकं काय आजच्या रणसंग्राममध्ये घडू शकतं, काय वाटतंय?
एकंदरीतच ठाणे लोकसभेचा आपण विचार केला तर महायुती विरुद्ध आघाडी हीच खरी लढत ठरणार आहे. महायुतीतून विद्यमान खासदार राजन विचारे हे उमेदवार आहेत, तर आघाडीतनं आनंद परांजपे हे माजी खासदार म्हणून उमेदवार आघाडीने दिलेले आहेत. एकंदरीतच पाहिलं तर आघाडीने विद्यमान खासदार राजन विचारे यांच्यावर खूप मोठे आरोप केलेले आहेत. मग रेल्वे समस्या असतील, वाहतूक कोंडी असतील, ब्रिजची कामं असतील, मग नवीन रेल्वे स्टेशन असेल किंवा कोपरी पुलाचं काम असेल किंवा मग धरणाचं काम असेल, ठाण्याला धरण नाही आहे, असे अनेक आरोप आघाडीकडनं विद्यमान खासदारांवरती होत आहेत.
हम्म हम्म
तर विद्यमान खासदारांचा दावा आहे की मी अनेक कामं केलेली आहेत आणि लोकं माझ्यावर खुश आहेत, सेनेवरती नेहमीच लोकं खुश असतात, ठाणे हा सेनेचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे असा विश्वास त्यांनी दर्शवलेला आहे. परंतु एकंदरीतच ज्या प्रकारे प्रचार सुरू आहे त्या प्रचारामध्ये राष्ट्रवादीने म्हणजे राष्ट्रवादीचे उमेदवार आनंद परांजपेने एक सूर सूर मिळालेला आहे आणि त्यांनी मुसंडी मारलेली आहे आणि सेनेनेही आपल्या प्रकारे प्रचार सुरू केलेला आहे, सेनेने छुपा प्रचार केलेला आहे.
हम्म हम्म हो हम्म हम्म
एकंदरीतच हा सेनेचा बालेकिल्ला आहे. या पूर्ण बालेकिल्ल्यामध्ये जवळपास चार हे आमदार सेना आणि भाजपाचे आहेत आणि एक फक्त आमदार जो आहे तो राष्ट्रवादीचा आहे.
हम्म हम्म
त्यामुळे एकंदरीतच युतीचं पारडं हे जड आहे.
नेमकं आज काय घडतंय रणसंग्राममध्ये त्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. धन्यवाद कपिल या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला.